Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. सगळ्या स्वामी भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
आपण सगळेजण सज्ज झाला आहोत गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी. 2024 ला गणपती बाप्पा ही 7 सप्टेंबर पासून ते 17 सप्टेंबर पर्यंत आहे. तब्बल 11 दिवस आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करण्याचा सुवर्ण असा मान मिळणार आहे, योग मिळणार आहे. आता गणपती बाप्पांची घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा कशी करायची, गणपती बाप्पाची स्थापना कशी करायची, त्याच्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. याच्यात आपण आचमन, मंत्र, स्तोत्र, मूर्तीमध्ये प्राण कसा आणायचा या संदर्भातली सगळी माहिती असणार आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पांना संस्कृतच समजतं का, तर असं अजिबात नाही. तुम्हाला जी भाषा येते, अगदी तुम्ही मराठीत सुद्धा तुमची भाव, शेवटी भाव सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही किती शुद्ध भावनेने गणपती बाप्पाची स्थापना करता, तुम्ही त्यांची किती सेवा करता, तेच त्यांना अतिशय प्रिय मानलं जातं. पण फक्त घरात मूर्ती आणायची आणि ती ठेवायची, आरती करायची नाही. ती मूर्ती ती मूर्तीच असते. जोपर्यंत त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणत नाही तोपर्यंत ती एक फक्त मूर्ती असते. म्हणून त्या मूर्तीमध्ये प्राण कसं आणायचं तेही आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात.
तर सुरुवातीला आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पांना प्रार्थना करून आता आपण पूजेच्या मांडणीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे दीप प्रज्वलन केलेले आहे. कुठलीही सेवा करताना अग्निदेवतेच्या साक्षीने करायची असते, म्हणून आपण आधी दिव्याची पूजा करून घेऊया. दिव्याची पूजा करताना दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार अशी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. एक एक फूल इथे आपण तुम्ही जी समई किंवा निरंजन जे काही लावणार आहे तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता दुसरं महत्वाचं येतं की आता सुरुवातीलाच मी थोडीशी तयारी करून ठेवली होती, म्हणजे व्हिडिओ मोठा नाही होणार. जिथे तुम्ही गणपती बाप्पा स्थापन करणार आहात तिथे एक टेबल असावा. टेबलाच्या वरती चौरंग किंवा पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला एक लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि हे वस्त्र नवीनच असावं. त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे तांदळाने आणि त्या स्वस्तिकला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तांदूळ कधीही कोरडे नसावे. हळद कुंकू अर्पण केल्यावर इथे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि इथे मी फक्त कलशाची तयारी करून ठेवली आहे. आता हा कलश कसा मांडायचा ते पण तुम्हाला सांगते. त्याच्या आधी सगळ्यात आधी आपल्याला करायचं आहे आचमन. आता आचमन कसं करायचं, कुठले मंत्र बोलावे ते आपण बघूया. तर आता आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन कोणी करायचं? घरातला कर्ता व्यक्ती जर गणपती बाप्पा बसवणार असेल तर त्याने आचमन करावं. घरातल्या कर्ता व्यक्तीनेच आचमन करावं असं अजिबात नाही आहे किंवा जर घरात एखादा काही कारणांमुळे जर कर्ता व्यक्ती नसेल तर घरातल्या स्त्रियांनी सुद्धा गणपती बाप्पाची स्थापना करावी. पण मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्या घरात कर्ता व्यक्ती किंवा तुमचा मुलगा असेल तर त्यांनी केली स्थापना तरी हरकत नाही. तर सुरुवातीला डाव्या हाताने उजव्या हातावर एक चमचा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः हे म्हणून ते पाणी आपण ग्रहण करायचं. कोण जो स्थापना करणार आहे तो. परत दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं, ओम गोविंदाय नमः, त्याच्यानंतर ते पाणी तुम्ही ग्रहण करायचं. परत तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः या पद्धतीने तुम्हाला म्हणायचं आहे. आणि चौथ्यांदा ओम नारायणाय नमः नारायणाय नमः म्हणून तुम्हाला पाणी सोडायचं आहे. ह्या पद्धतीने आचमन करायचं आहे. आता आपलं आचमन करून झालं आहे. आता मी इथे आपल्या कलशाची स्थापना केली आहे. कलशाची स्थापना कशी करायची तुम्हाला थोडक्यात सांगते. एक डिश घ्या किंवा एक देवाचं ताट असेल तर ते घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ घ्या. तांदूळावर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. त्याच्यावर तांब्याचा एक तांब्या घ्या, त्या तांब्यामध्ये तुम्हाला 1 रुपया सुपारी, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर हे जे आपण जो काही तांब्याचा कलश घेतला आहे, तो तांब्याचा असो किंवा स्टीलचा असो किंवा चांदीचा असो, जो तुमच्या घरात येणं उपलब्ध आहे, त्याला इथे स्वस्तिक काढायचं आहे आणि पाचही दिशांनी आपल्याला रेषा उमटून घ्यायच्या आहे. कुंकवाच्या रेषा काढायच्या आहे. रेषा काढताना नेहमी खालून वरती काढाव्या या पद्धतीने. हे झाल्यावर विड्याची 5 पानं घ्यायची आहे, 5 घेऊ शकता किंवा 7 घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्हाला
नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यावर नारळाचा जो शेंडा आहे तो वरती असावा आणि त्याच्यानंतर या संपूर्ण कलशाची आपली स्थापना झाली.
झाल्यावर आता आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. कलशाची पूजा करताना कलशाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे किंवा गजरा असेल, हार असेल तर तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं कलश देवताभ्यो नमः. ते झाल्यावर परत एकदा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि म्हणायचं कलश देवताभ्यो नमः कुमकुम समर्पयामी. जेव्हा आचमन करून होतं तेव्हा अर्थात गणपती बाप्पाची स्थापना करताना परिवारातले सगळे लोक एकत्र असतात. सगळे लोक गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपण एकत्रित जमतो. पण काही कारणांनी जर तुमची मुलं बाहेर गावी शिकायला असतील तर हरकत नाही. जेव्हा तुम्ही आचमन करता त्याच्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींचे नावं तुम्हाला घ्यायचे आहे. मुलगा, मुलगी, सून, तुमची लेक, नातू, पंतू कोण असेल ते सगळ्यांचे नावं घ्यायचे आहे. आम्ही सहकुटुंब सहपरिवार आधी स्वतःचं नाव घ्यायचं, नंतर तुमची बायको, मुलगा, मुलगी, आई, वडील, जे घरात जेवढे व्यक्ती असेल त्या सगळ्यांची नावं घ्यायचे आणि प्रार्थना करायचं की आम्ही सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पा तुमची स्थापना करत आहोत, तुम्ही आमच्या घरात यावं, आमच्या घरात सुख समृद्धी आयु आरोग्य भरभराटी नांदावी, हीच आपल्याला बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायची असते. आणि त्याच्यानंतर मग आपण कलशाची पूजा करूया.
आता सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत तेव्हा अर्थात आपण आपल्या घरातला जो गणपती बाप्पा आहे त्याचीच आपण स्थापना करणार आहोत. पण आता माझ्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती तर इतक्या लवकर आणू शकत नाही, म्हणून तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. आता ती कशी करायची ते तुम्हाला सांगते.
तर आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे, त्याच्यावर आधी पाण्याने, नंतर दुधाने, परत पाण्याने अभिषेक घालत घालत आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. तुम्ही 21 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा, तुमची इच्छा.
आपण कलशाची स्थापना कुठे केली तर बाप्पांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला इथे आपण कलशाची स्थापना केली आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांची जी आपल्या घरातली मूर्ती आहे त्याची स्थापना करायची आहे. तर ती कुठे करायची, तर ती गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला करायची म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला करायची. आता मी इथे जी तुम्हाला सुपारी आपण त्याचा गणपती बाप्पांचा अभिषेक केला, तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. आणि ही सगळी आपण जे काही देवाचं कार्य करत आहोत तेव्हाही तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा अखंड जप करावा. तुम्हाला जर त्या दिवशी दुर्वा मिळाल्या आणि अर्थात गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, तर आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा सुद्धा अर्पण करायची आहे. तर इथे मी गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घेते. गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करून घेऊया आपण. त्याच्यानंतर दुर्वा असेल तर दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करूया आणि गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नैवेद्यम समर्पयामि. वेळ येते जी मोठी मूर्ती जी आपण आणणार आहोत तर त्या मूर्तीची स्थापना लक्षात घ्या, मूर्ती ही मूर्ती असणार आहे. जोपर्यंत त्या मूर्तीमध्ये प्राण येत नाही तोपर्यंत त्या मूर्तीला काहीही अर्थ नाही, कारण ती एक प्रकारची फक्त मातीची मूर्ती असते. बऱ्याच वेळा असं होतं की फक्त आणायची मूर्तीची स्थापना करायची झाली नाही, त्याच्यामध्ये प्राण आणणं खूप महत्वाचं आहे. आता ते कसं करायचं तुम्हाला सांगते. जेव्हा आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणतो तेव्हा आपल्याला इथे ती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, जी आपण शाडू मातीची आणणार आहोत, किंवा मी तर सांगेल तुम्ही शाडू मातीचीच मूर्ती आणा, किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची तुमच्याकडे जी आणली असेल, पण पर्यावरणासाठी शाडू मातीचीच मूर्ती अतिशय महत्वाची असते. तर आता बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपण शाडू मातीची मूर्ती असो किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची असो, आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकत नाही. मग गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केल्यावरच गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण येतो. मग कसं करायचं तर बघा, एका वाटीमध्ये पाणी घ्या, हातात आपल्याला फूल घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपतये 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 नमः. तुम्ही जर अथर्व शीर्षमचं पठण केलं एक वेळा तरी हरकत नाही. ज्यांना अथर्व शीर्षम म्हणायला अवघड जातं त्यांनी ह्या पद्धतीने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपतये नमः इथे बाप्पांच्या चरणांजवळ ते फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. आता हे आपला ना अभिषेक करून झाला, अजूनही मूर्तीमध्ये प्राण आलेला नाहीये, तर मग काय करायचं, आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. कशी करायची तर बघा, दुर्वा, आता आपल्याला त्याच दिवशी दुर्वा प्रत्येकाच्या घरात दुर्वा असणार आहे. दुर्वा घ्यायचा आहे, त्या दुर्वाचा हा जो वरचा भाग आहे, हा वरचा भाग आहे, याला थोडंसं तूप लावायचं तुम्हाला. या दुर्वाच्या वरच्या भागाला तुम्हाला तूप लावायचं, तुम्हाला सांगते. आता ही छोटी मूर्ती आहे पण मी तुम्हाला कृती करून दाखवते. गणपती बाप्पांच्या डोक्यावर, आता इतकी तरी मूर्ती असते आपल्या, गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला आपला जो डावा हात आहे तो आपल्या छातीजवळ ठेवायचा. हा जो डावा हात आहे तो माझ्या छातीजवळ असणार आहे आणि ना उजव्या हातात दुर्वा घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर हात ठेवायचा, गणपती बाप्पांच्या डोक्यावर दुर्वा ठेवायचा आणि म्हणायचं, हे गणपती बाप्पा तुमच्यात प्राण येऊ द्या. एकदा म्हणायचं. नंतर गणपती बाप्पांच्या आहे ना उजव्या हाताला म्हणजेच आपला डावा हात, तिथे पण आपण ह्या दुर्वांचा स्पर्श करायचा आणि म्हणायचं, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. नंतर गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला स्पर्श करा, डाव्या हाताला दुर्वाने स्पर्श करायचा आणि म्हणायचं, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. नंतर गणपती बाप्पांच्या ना उजव्या पायाला स्पर्श करायचा, त्यांना विनंती करायची की हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. परत गणपती बाप्पांच्या डाव्या पायाला स्पर्श करायचा आणि म्हणायचं, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. असं म्हणून ही दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे या पद्धतीने. समजलं? आता आपल्या शाडू मातीच्या मूर्तीमध्ये प्राण आलेला आहे. आता याच्यामध्ये येतं ते महत्वाचं की आपण गणपती बाप्पांना जानवं जोड अर्पण करतो. आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पांना जानवं जोड, कापसाचं वस्त्र ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहे. तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पांना फुलांचा हार, जानवं जोड ह्या सगळ्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. डेकोरेशन मखर जे तुम्ही काय करणार आहात ते तुम्ही आदल्याच दिवशी करून घ्या. तर बघा, इथे मी गणपती बाप्पांना जे कापडी वस्त्र आहे ते अर्पण करून घेतलं आहे. जानवं जोड सुद्धा तुम्ही ते गणपती बाप्पांना अर्पण करावं. मनोमन ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः आपल्याला गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा करायची आहे. आता गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा ही करून झाली आहे. आता येतं ती आपल्याला 5 विड्याची पानं इथे ठेवायची आहे. बऱ्याच घरात असं होतं की कोणी एक विड्याचं पान ठेवतं.
तर कोणी 2 ठेवतं. तुमच्या घरात जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. तर इथे मी 5 विड्याची पानं ठेवलेली आहे. आता ही किती विड्याची पानं ठेवावी, तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की तुमच्या घरात जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. 2 विड्याची पानं मिळून एक अशी आपल्याला 5 विड्याची पानं लागणार आहे. तर बघा, इथे मी 2 विड्याची पानं जोडपान घेतलेली आहे 5. याच्यामध्ये 1 रुपया सुपारी, हळकुंड, खारीक आणि बदाम याच पद्धतीने पाचही ठिकाणी मी ठेवलेलं आहे. आणि आता प्रत्येकाला हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. अखंड गणपती बाप्पांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. दिवशी 5 प्रकारची फळं सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता तुमच्याकडे 5 प्रकारची फळं तुम्हाला त्या दिवशी मिळून जातील. तर इथे आपल्याला गणपती बाप्पांना, तर मी इथे 5 प्रकारचे 5 फळं किंवा एक प्रकारचे म्हणजे एकच फळ 5 वेळा 5 फळं असं तुम्ही ठेवू शकता. आता हे सगळं झाल्यावर गणपती बाप्पाची आरती करायची आणि घरात जो काही वरण भात, कोणाच्या घरात डांगर करतं, कोणाच्या घरात मिक्स भाजी करते, गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे तर आपण मोदक करत असतो. बऱ्याच ठिकाणी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायची प्रथा असते. तुमच्याकडे जी प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्हाला याच्यानंतर म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना झाल्यावर त्यांची आरती करणं, त्यांची प्रार्थना करणं, त्यांचा जागर करणं, हे सगळं आपल्याला आता करायचं.
आता हे सगळं झाल्यावर पत्रीसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. तर पत्री आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणांवर अर्पण करून त्यांच्या पाठीमागे ठेवायची आहे. पत्रीमध्ये 5 प्रकारच्या झाडांची पाने आणि त्याच्यामध्ये दुर्वा असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशी पत्री बाजारात कुठेही मिळून जाईल.
तर याच्यानंतर आपण बाप्पांची आरती करायची आहे. आरती करतानाही सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी एकत्र येऊन बाप्पांची आरती करावी आणि नंतर आपल्याला जो काही वरण भात भाजी पोळी, कोणाच्या घरात मिक्स भाजी करता, कोणाच्या घरात डांगर करता, खीर करता आणि मोदक करता, तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे.
तर आपल्याला याच पद्धतीने गणपती बाप्पाची यथाशक्ती असं स्वागत करायचं आहे. आपल्या घरातल्या वस्तूंनीच काहीही खर्च न करता घरातल्या घरात तुम्ही गणपती बाप्पांची या पद्धतीने स्थापना करू शकता.
तर बघितलं तुम्ही, अतिशय साध्या पद्धतीने आपण गणपती बाप्पाची घरातल्या घरात स्थापना करायची आहे. तुम्हाला जर गुरुजी मिळाले, उपलब्ध झाले तर अतिशय उत्तम, त्यांच्याकडनं करून घ्या. जर नाहीच तुम्हाला मिळाले तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा स्थापना करू शकता. शेवटी भाव महत्वाचा आहे. या गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये गणपती बाप्पा तुमच्या माझ्या सगळ्यांचे दुःख, विघ्न, संकट, त्रास दूर करून प्रत्येकाच्या घरातलं गणपती बाप्पा जेव्हा जातील तेव्हा सगळ्यांचं विघ्न दूर करून घेऊन जाऊ आणि सगळ्यांच्या घरात आनंद देऊन जाऊ.
हीच मी बाप्पांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.